नेहमी जे भाष्यकार असतात ते असं बोलतात की जे ऐकणारे असतात त्यांच्यासोबत कनेक्ट नाही होत, पण सरांनी जे बोलले ते एकदम कनेक्ट झालं बोलताना.
प्रमुख पाहुणे मुबीन तांबोळी सरांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते.
मुबीन तांबोळी हे सर इथे आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, हे तर खरंच आमचे भाग्य आहे. सरांनी अशा प्रकारे सगळ्यांना मार्गदर्शन केलं. ते मार्गदर्शन फक्त विद्यार्थ्यांसाठी नसून ते पालकांसाठी देखील होतं. सर्वांसाठीच इन्स्पिरेशनल असं ते मार्गदर्शन ठरलं. पण आज सरांचं भाषण ऐकल्यानंतर सर्वजण पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे पेटून उठले, कारण हे फक्त एक भाषण नसून ते सर्वांसाठी इन्स्पिरेशनल असं संभाषण होतं, जे पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तेवढंच उपयोगी आहे.
त्यामधून मुलांना आणि पालकांना खूपच प्रोत्साहन मिळालेलं आहे.
त्यांनी खूप छान सांगितलं मुलांसाठी, त्या प्रेरणादायक सूचना म्हणजे सूचना पण दिल्या आणि कसं जगायचं किंवा कसं वागायचं समाजात ते पण छानरित्या समजून सांगितलं.
ह्यांचं की तांबोळी सरांचं जे व्याख्यान होतं ते मला पाहण्याचा योग भेटला. ते पाहून मला खूप छान वाटलं, कारण त्यांचं ते पाहून मला असा एक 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 हे आला, उत्साह आला की सरांचं जे बोलणं होतं, जे ह्याच्यामध्ये पेरेंट्समध्ये आले, मुलांशी बोलले, विद्यार्थ्यांशी बोलले, त्यांचं ते बोलणं ऐकून खूपच छान वाटलं. आणि त्यांनी की मुलांनी कसा अभ्यास केला पाहिजे, काय केलं पाहिजे, की आपला जो सर्वांगीण विकास आहे तो कसा केला पाहिजे, ह्यांनी ते खूप समजून सांगितल्यामुळे मला ते खूप छान वाटलं.